नगरमधील तीन लाखांची लूट, पोलिसांनी उघड केलेलं धक्कादायक सत्य. नगरमध्ये दरोड्याचा इनसाइड अँगल उघड, अजून कोण सामील? नगरच्या शांत रात्रीत घडलेली एक घटना. व्यापाऱ्याच्या कारमधून तीन लाख रुपये गायब झाले आणि सुरुवातीला सगळ्या नजरा अज्ञात चोरट्याकडे वळल्या. पण तपास जसा जसा पुढे गेला तसतसा पोलिसांनी उघड केलेला सत्याचा चेहरा सर्वांनाच हादरा देणारा ठरला. घटना होती अगदी साधी. क्रेटा कार, रात्रीचा अंधार आणि ड्रायव्हर भाज्या घेण्यासाठी थोडा वेळ घराजवळ थांबतो. पण त्या काही मिनिटांत चोरटा कसा काय कार उघडतो, शिवमला चाकू दाखवून रोकड उचलतो आणि कोणताही पुरावा न ठेवता गायब होतो. हा खूपच परफेक्ट गुन्हा अनुभवी पोलिसांच्या नजरेत ताबडतोब संशय निर्माण करतो. तपासाची दिशा अचानक बदलते. कारचालक भरत मालसमिंदर स्वतःच तणावाखाली दिसतो. त्याचे विधान पुढेमागे जुळत नाही आणि त्याच क्षणी तांत्रिक पुराव्यांनी एक धक्कादायक गोष्ट समोर आणली. हा दरोडा बाहेरच्या टोळीने नव्हे, तर ड्रायव्हरनेच आपल्या साथीदार नवनाथसोबत आधीच आखला होता. या उघडकीनंतर दोघांना पकडून चौकशी केली असता ते लगेच कोसळले आणि पोलिसांनी तीन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल वसूल केला. या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट मात्र अजूनही गूढ आहे. ड्रायव्हरला व्यापाऱ्याच्या पैशाबद्दल इतकी अचूक माहिती मिळाली ती कुठून? हा फक्त दोन जणांचा प्लॅन होता की यामागे अजून कोणी आहे? पुढील तपासात हा धागा सुटलाच तर या लुटीमागचे खरे ब्रेन समोर येऊ शकते आणि तेच संपूर्ण शहराला हादरवू शकते. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.